श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांचा आदर राखणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. pitrudosh हा एक ज्योतिषशास्त्रीय दोष आहे जो आपल्या कुंडलीत तेव्हा निर्माण होतो जेव्हा आपल्या पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण किंवा त्यांचे इच्छित कर्मकांड योग्य पद्धतीने केले जात नाहीत. असा दोष असेल तर मानले जाते की आपले पितर म्हणजेच पूर्वज असंतुष्ट आहेत आणि त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. याचा परिणाम कुटुंबाच्या वर्तमान आणि भविष्यातील पिढ्यांवर होऊ शकतो. कुंडलीत pitrudosh असल्याचे विविध प्रकारे परिणाम होतात, जसे की घरात आर्थिक अडचणी, कुटुंबात कलह, अपत्यसुखात अडथळे किंवा आरोग्याशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागू शकतो. पितृदोषाचे कारण. पितृदोषाचा संबंध मुख्यत्वे पितरांच्या तृप्तीशी असतो. आपल्या पूर्वजांचे तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध न केल्यास किंवा योग्य पद्धतीने न झाल्यास पितरांची आत्मा त्रासात राहते असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार pitrudosh तेव्हा तयार होतो जेव्हा आपल्या कुंडलीतील सूर्य, चंद्र किंवा राहू केतूचे अशुभ योग किंवा स्थान असतात. विशेषतः सूर्य हा पूर्वजांचा प्रतिनिधी मानला जातो आणि त्याच्या कुंडलीतील कमजोर स्थितीमुळे pitrudosh होण्याची शक्यता अधिक असते. पितृदोषाच्या लक्षणांची ओळख. अपत्य सुखात अडथळे. ज्यांच्या कुंडलीत pitrudosh आहेत त्यांना अपत्यप्राप्तीचे सुख उशिरा मिळते किंवा त्यात अडचणी येतात. कधीकधी जन्मलेल्या बालकांच्या आरोग्याशी संबंधित समस्याही असू शकतात. आर्थिक अडचणी. अशा व्यक्तींच्या घरात सतत आर्थिक ताण जाणवतो. जे कमावले जाते ते टिकत नाही आणि अनेक वेळा अपेक्षित असलेल्या योजनांमध्ये अडथळे निर्माण होतात. कुटुंबात कलह. घरात सतत मतभेद, वादविवाद किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये ताण असणे हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. आरोग्याशी संबंधित समस्यांमध्ये वाढ. अशा कुंडलीत असणाऱ्या व्यक्तींना आरोग्याच्या समस्या सतत जाणवत असतात. कुटुंबातील सदस्य देखील अनपेक्षित आजारांनी त्रस्त असू शकतात. विवाहात अडचणी. विवाहात उशीर होणे, योग्य जोडीदार न मिळणे किंवा सतत विवाह मोडण्याच्या घटना होणे हे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. pitrudosh कसे ओळखावे? ज्योतिषशास्त्रात कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीवरून pitrudosh ओळखला जातो. जर कुंडलीतील सूर्य, राहू, केतू किंवा शनी ग्रह एका विशिष्ट अशुभ स्थानी असेल तर ते pitrudosh दर्शवते. ज्योतिष याची माहिती देऊन त्यावर योग्य उपाय सुचवू शकतात. पितृदोष निवारणाचे उपाय. पितृतर्पण आणि श्राद्धविधी. आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती मिळावी यासाठी श्राद्ध आणि तर्पण विधी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
पितृपक्षात पितरांना तर्पण करणे श्रेयस्कर मानले जाते. यासाठी ब्राह्मणांना भोजन देणे, पिंडदान करणे आणि मंत्रपठण केले जाते. गयेत पिंडदान. ज्योतिषशास्त्रानुसार गयेत पिंडदान करणे हे पितृदोष निवारणासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. गया हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते आणि येथे पिंडदान केल्यास पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. मंत्रपठण. pitrudosh करण्यासाठी काही विशेष मंत्रांचे पठण केले जाते. पितृसूक्त किंवा रुद्रपाठ यासारखे मंत्रपठण पितरांच्या आत्म्यांना शांती देण्यास मदत करतात. विशेषतः अमावस्या किंवा श्राद्धाच्या दिवशी हे पठण करणे अधिक प्रभावी मानले जाते. पिंपळाच्या वृक्षाची पूजा. पिंपळाच्या वृक्षाला धार्मिक महत्त्व आहे आणि त्याला पूर्वजांचे वासस्थान मानले जाते. pitrudosh दूर करण्यासाठी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करणे, दिवा लावणे आणि पूजन करणे शुभ मानले जाते. दानधर्म. गरीब गरजू लोकांना अन्न, कपडे आणि अन्य वस्तूंचे दान करणे pitrudosh निवारणासाठी उपयुक्त ठरते. विशेषतः पितृपक्षाच्या काळात ब्राह्मणांना भोजन, पिण्याचे पाणी आणि इतर आवश्यक वस्तूंचे दान केल्याने पितरांच्या आत्म्यांना तृप्ती मिळते. महालय अमावस्येचे महत्त्व. महालय अमावस्या ही pitrudosh निवारणासाठी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध करणे आणि त्यांना तर्पण करणे हे अत्यंत पुण्याचे कार्य मानले जाते. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि दोष दूर होतो असे मानले जाते. राहू आणि केतू ग्रहांच्या शांतीसाठी पूजा. पितृदोषाच्या निवारणासाठी राहू आणि केतू ग्रहांच्या शांततेसाठी विशेष पूजा केली जाते. कुंडलीत राहू किंवा केतू दोष असल्यास ते पितृदोषाचे कारण ठरू शकते. त्यामुळे त्यांच्या शांततेसाठी मंत्र आणि यज्ञ केले जातात. गंगाजलाचे महत्त्व. pitrudosh निवारणासाठी गंगा नदीच्या जलाने स्नान करणे आणि गंगाजलाचे पूजन करणे शुभ मानले जाते. गंगाजलाच्या पवित्रतेमुळे पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि दोष दूर होतो असे मानले जाते. गोदान किंवा गायीचे दान. हिंदू धर्मात गायीचे दान अत्यंत पुण्याचे कार्य मानले जाते. pitrudosh दूर करण्यासाठी गायीचे दान करणे हे एक प्रभावी उपाय आहे. गायीचे दान केल्याने पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि घरात सुखसमृद्धी येते. pitrudosh कधी होतो? जर पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान केले गेले नसेल तर pitrudosh होण्याची शक्यता असते. अपमानित किंवा दुर्लक्षित केलेले पितर त्यांच्या वंशजांना त्रास देतात असे मानले जाते. कुंडलीत सूर्य, राहू, केतू किंवा शनी ग्रहांच्या अशुभ स्थितीमुळे pitrudosh होऊ शकतो. जर घरातील सदस्यांनी किंवा कुटुंबातील कोणीतरी चुकीचे कर्म केले असेल तर पितर नाराज होतात आणि दोष निर्माण होतो.
पितृदोषाच्या निवारणासाठी धार्मिक कृत्यांचे महत्त्व. धार्मिक दृष्टिकोनातून pitrudosh हा आपल्या कर्मांशी संबंधित असतो. आपल्याला आपल्या पूर्वजांची कृतज्ञता आणि आदर राखणे आवश्यक आहे. त्यांच्या इच्छांची पूर्तता करणे, श्राद्धविधी करणे आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी आवश्यक ती धार्मिक कृत्य करणे महत्त्वाचे आहे. हे केल्याने पितृदोषाचे निवारण होऊन कुटुंबात शांतता, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. pitrudosh हा केवळ ज्योतिषीय समस्या नाही, तर तो आपल्या कर्मांशी संबंधित असणारा एक आध्यात्मिक विषय आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेली परंपरा, सांस्कृतिक आणि मूल्य जपण्यासाठी त्यांच्याप्रती आदर राखणे अत्यंत आवश्यक आहे. pitrudosh निवारण्यासाठी श्राद्ध, तर्पण आणि धार्मिक कृत्य करणे ही एक जबाबदारी आहे. पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि कुटुंबावर त्यांचे आशीर्वाद असावेत यासाठी हे उपाय अत्यंत महत्त्वाचे ठरतात. तर आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.